नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा टेक्नॉलॉजीबद्दल जी तुमचं आयुष्य बदलू शकतं, satellite internet.
हो.
आणि शेवटी आहे एक बिग गुड न्यूज, सर्वांसाठी मोफत इंटरनेट. म्हणजे मोबाईल रिचार्ज करा, नेटवर्क नाही, टावर नाही आणि सगळीकडे फास्ट इंटरनेट. आश्चर्य वाटतंय ना, पण हेच खरं आहे. चला तर मग सुरू करूया अशा भन्नाट सॅटेलाइटच्या इंटरनेटच्या विषयाबद्दल. तर मित्रांनो, satellite internet म्हणजे काय? satellite internet म्हणजे सध्या आपल्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्हाला इंटरनेट मिळतं टावरवरून किंवा फायबर केबल्समधून, पण satellite internet हे यामध्ये एक सॅटेलाइट अंतराळात पृथ्वीच्या कक्षेत असतो. तुमच्या मोबाईलला वायफाय डिव्हाइस किंवा खास राउटर सिग्नल पाठवतो थेट त्या सॅटेलाइटकडून आणि तो सिग्नल परत पाठवतो तुमच्या इंटरनेट सर्व्हरकडे आणि तुमच्याकडे इंटरनेट येतं. म्हणजे अगदी जंगलात, डोंगरात भागात, समुद्रामध्ये, गावामध्ये कुठेही इंटरनेट वापरता येतं आणि ते चांगल्या स्पीडमध्ये. या क्षेत्रात सर्वात मोठे नाव म्हणजे Ellen Musk आणि त्यांची कंपनी स्टारलिंक. स्टारलिंकने आतापर्यंत 6000 पेक्षा जास्त सॅटेलाइट पृथ्वीभोवती लॉन्च केले आहेत. हे सगळं सॅटेलाइट एक नेटवर्क तयार करतात आणि ज्यामुळे संपूर्ण जगात फास्ट इंटरनेट दिलं जातं. आणि आता ही सेवा भारतात देखील येत आहे. गावामध्ये, दुर्बळ भागात जिथे आजपर्यंत 2G पण स्पीड भेटत नव्हती, तिथे आता 100 Mbps पर्यंत स्पीड मिळणार आहे. satellite internet कसं काम करतं? satellite internet म्हणजे तीन गोष्टी मुख्य आहेत यामध्ये. युजर टर्मिनल म्हणजे तुमचं डिश, राउटर किंवा रिसिव्हर जसं काम करतं हे तसं काम करतं. सॅटेलाइट आणि ऑर्बिट, पृथ्वीभोवती फिरणाऱ्या सॅटेलाइट. नेटवर्क ऑपरेशन सेंटर जिथून कंट्रोल होतं त्यालाच NOC असं म्हणतात. तुमचा डेटा व्हॉट्सअप, यूट्यूब, ChatGPT सॅटेलाइटकडे जातो आणि सॅटेलाइट ते इंटरनेट सर्व्हरकडे पाठवते. सगळी प्रक्रिया एका सेकंदामध्ये होते आणि हे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आणि स्पष्टपणे तुम्ही यूज करू शकता. तर सॅटेलाइट इंटरनेटचे काही फायदे बी आहेत, काही तोटे बी आहेत. तर सर्वप्रथम आपण सॅटेलाइट इंटरनेटचे कोणते कोणते फायदे आहेत ते पाहूया. कुठेही इंटरनेट डोंगरामध्ये, जंगलामध्ये, समुद्रामध्ये तुम्ही यूज करू शकता. कोणत्याही टावरची गरज राहणार नाही.
डिस्टेट टाईमला लाईफ सेवर जसे की भूकंप, पूर आलं तर यूज करू शकता. तर याचे काही तोटे बी आहेत. सुरुवातीला महाग डिव्हाइस आहे, 50,000पर्यंत स्टारलिंक डिश. नंतर क्लोडी वेदर किंवा पावसात थोडं स्लो होऊ शकतं. थोडासा लेटेन्सी म्हणजेच गेमिंगसाठी कमी योग्य आहे, जेणेकरून तुमची गेमिंग यूज करत असाल, गेम खेळत असाल तर तुम्हाला जी गेमिंगला स्पीड पाहिजे ती थोडी स्पीड कमी जास्त होऊ शकते. तर गुड न्यूज आहे की सर्वांसाठी मोफत इंटरनेट येणार आहे. आता आली आहे खरी बातमी. भारत सरकार, स्पेस एक्स आणि गुगल यासारख्या कंपन्या एकत्र येऊन 2026 पर्यंत भारतात 10 कोटी लोकांना मोफत इंटरनेट देण्याची योजना करत आहेत. स्टारलिंक प्लस भारत सरकार is equal to digital क्रांती अशी सूत्र होणार आहेत. आधी 5G आलं होतं तेव्हा जिओने आता फ्री दिलं होतं इंटरनेट सर्वांना. आता satellite internet 2026 पर्यंत भारतात प्रत्येक गावात इंटरनेट असणार आहे आणि ते सुद्धा बिनखर्चात असणार आहे. तर मित्रांनो, याच्यावर लोकांचे विचार आणि लोकांचं भविष्य काय आहे? लोकांचे म्हणणं असं आहे की आता शेतात काम करतानाही यूट्यूब बघू शकतो. शाळामध्ये, कॉलेजमध्ये ऑनलाईन क्लासेस घेणं आता सगळं बदलणार आहे. भविष्यात सगळं डिजिटल होणार आहे. मोबाईल रिचार्ज, बँकिंग, शिक्षण, मनोरंजन सर्व सॅटेलाइट इंटरनेटवर होणार आहे. तर मित्रांनो, हे तंत्रज्ञान तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुम्हाला वाटतंय की ही सर्वांसाठी मोफत इंटरनेट यायला हवं, तर हे व्हिडिओ इतरांना शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला satellite internet कुठे पाहिजे. तर मित्रांनो, पुढील भागात आपण बघणार आहोत की स्टारलिंकचं इन्स्टॉलेशन कसं होतं आणि त्यांची किंमत काय असणार आहे. तोपर्यंत जग बदलतंय, तुम्ही तयार आहात का या जगामध्ये बदलण्यासाठी आणि सॅटेलाइटचा इंटरनेट वापर करण्यासाठी? तर मित्रांनो, तोपर्यंत इथंच थांबूया. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.